पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, मटन मोगलाई, sea food mutton, chicken Kurkura, शीख कबाब यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घर बसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क आठ सहा सहा आठ सात तीन तीन आठ दोन आठ.
हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरे यांचा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब.
शिवसेना आमदार अपात्रतेच्या प्रकरणाच्या निकालाचं वाचन केलं. यावेळी विधानसभा अध्यक्षांनी विधिमंडळ पक्ष ज्यांचा त्यांचाच राजकीय पक्ष असा मोठा निकाल दिला. त्यामुळे खरी शिवसेना ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचीच असल्याचा निकाल विधानसभा अध्यक्षांनी दिला. त्यामुळे खरी शिवसेना ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचीच असल्याचा निकाल विधानसभा अध्यक्षांनी दिला. विधानसभा अध्यक्षांनी भरत गोगावले यांची प्रतोदपदी नियुक्ती वैध ठरवली आहे. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे सर्व सोळा आमदार विधानसभा अध्यक्षांनी पात्र ठरवले आहेत. विधानसभा अध्यक्षांकडून शिंदे गटाला पूर्णपणे दिलासा मिळाला. आमदार पात्रतेचे टांगती तलवार आणि निकालाच्या मुद्द्यावरून सबंध महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिले होते. त्यातच पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बाजूने हा निकाल लागल्याने पंढरपूर शहरामध्ये शिवसेना जिल्हा संघटक संजय बंदपट्टे यांनी त्यांच्या कार्यालयाबाहेर फटाक्यांचे आतिषबाजी करत एकमेकांना पेढे भरवून जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी मी वडार महाराष्ट्राचे जिल्हाध्यक्ष दत्ता भोसले, अमोल बनपट्टे सह शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
मागील दोन वर्षापासून प्रलंबित असलेल्या प्रश्नाचा आज महा अंतिम निकाल लागलेला आहे. एकनाथ शिंदे गटांकडून अ, पंढरपूर शहरामध्ये जल्लोषाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. शिंदे गटाला पुन्हा एकदा शिवसेना चिन्ह आणि आमदार अपात्रतेचा प्रश्न मार्गी लागला आहे. अ, शिवसेनेचे जिल्हा संघटक आपल्यासोबत आहेत, तर काय सांगू शकाल ज्या पद्धतीने आज तुम्ही जल्लोष करताय त्याबद्दल?
आज विधानसभा अध्यक्ष आदरणीय राहुल नार्वेकरांची अ, निर्णय दिला तो ऐता ऐतिहासिक निर्णय आहे.
हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार ज्यांनी पुढे नेण्यासाठी आज आय अतोनात प्रयत्न करत आहेत ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा आज विजय झालेला आहे. एवढं.
आमदार अपात्र होतील, पक्षांतर होईल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचं मुख्यमंत्री पद जाईल अशा घोषणा वारंवार टीका टिप्पणी होत होते. आता मात्र निकाल वेगळा लागतोय, काय वाटतं?
हा निकाल लोकशाहीला धरून व संविधानावर पकडून आहे. हा विजय सत्याचा विजय आहे असं मी म्हणतो.
एवढं होऊन सुद्धा आता उद्धव ठाकरे गट हे सर्वोच्च न्यायालयात जाणार आहेत, काय वाटतं तुम्हाला या प्रकरणात? कारण की एकीकडे निकाल लागतोय, दुसरीकडे सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली जाते.
तिथं सुद्धा आमचा विजय आमचाच होईल एवढं मला.
एकंदरीतच आज पंढरपूर शहरामध्ये एकनाथ शिंदे यांना पक्षचिन्ह आणि आमदार अपात्रतेचा निकाल लागल्याबद्दल जिल्हा संघटक संजयजी बनपट्टे यांनी त्यांच्या ऑफिस कार्यालयाबाहेर जल्लोष केलेला आहे. फटाक्याची आतिषबाजी आपल्याला दिसून येत आहे, पेढ्याचा पेढे खाऊ घालून जल्लोष करण्यात येत आहे. आणि त्याच पद्धतीने जरी सर्वोच्च न्यायालयात सर्वोच्च न्यायालयामध्ये जरी उद्धव ठाकरे गटाने धाव घेतली तरी सुद्धा पक्ष आणि चिन्ह आमचंच असेल असा दावा संजयजी बनपट्टे मेंबर यांनी केलेला आहे. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन रोहित जाधव सोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, पंढरपूर.